जय हिंद. आज आपण अंकुशनगर मधील चराठा रोड, जुना चराठा रोड या पुलावरती, करपरा नदीच्या पुलावरती आहोत. हा पूल पाठीमागील 6 ते 8 महिन्यापासून बनलेला आहे आणि या पुलाची अशी परिस्थिती आहे की 8 महिन्यामध्येच या पुलाची हालत अशी झालेली आहे. हे गज उघडे पडलेले आहेत. हे बघा, हे गज उघडे पडलेत. हे सेंटरला गज उघडे पडले. या गजाची अशी परिस्थिती आहे, गाड्या अडकून याच्यात ॲक्सिडेंट होऊ शकतात. हे गज आहे सगळे पूर्ण लांबून घे. हे पूर्ण गज असे उघडे आहेत, गाड्या ह्याच्यामध्ये अडकू शकतात. नागरिकांचे हा सर्व पूल हा इथून ते तिथून दोन्ही पुलावरती झालेला सर्व असा सत्यानाश आहे आणि हा सगळा पूल भ्रष्टाचाराची भेट चढलेला आहे. हा ज्या कंपनीने काम केलं त्या कंपनी काळ्या यादीमध्ये टाकली गेली पाहिजे. या पुलावरती येथील नागरिकांनी स्वतः काहीतरी सिमेंट कॉन्क्रीट टाकून याचा बुजण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्याकडे प्रशासनाने कसलंही लक्ष दिले नाही. आता आम आदमी पार्टी जाऊन या सार्वजनिक बांधकाम विभागाला या पुलाविषयीचे प्रश्न विचारणार आहे व या ज्या कंपनीने या असा निकृष्ट दर्जाचा पूल बनवला आहे त्या कंपनीवरती काय कारवाई केली व का कारवाई नाही केली हा प्रश्न विचारणार आहे. जय हिंद, जय हिंद.